आज आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जो लवकरच खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, यासंबंधी जी आर पण प्रसिद्ध करण्यात आलेला होता, परंतु या ठिकाणी महाराष्ट्राच्या महिला व बालविकास राज्यमंत्री आदिती तटकरे यांनी नुकतेच ट्विट करून मोठी माहिती दिली आहे आणि त्यानुसारच ऑक्टोबर ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरण प्रक्रियेची सुरुवात झाली आहे. म्हणजेच पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, त्यांनी या ठिकाणी स्पष्ट सांगितले आहे की ज्या लाडक्या बहिणीचे आधार लिंक आहे बँक खात्यात हा हप्ता थेट जमा होणार आहे. त्यामुळे ज्यांच्या खात्याला आधार जोडलेला आहे त्या सर्व बहिणींना थेट लाभ होणार आहे. तर ज्या लाडक्या बहिणी ई के वाय सी केले नाही किंवा ज्या लाडक्या बहिणीची ई के वाय सी झालेली आहे अशा सर्वच लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता हे मिळणार आहे. तर अठरा नोव्हेंबरपूर्वी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे.
तर उर्वरित लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्यावी. ई के वाय सी कशी करायची याची व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर व्हिडिओ पाहून आपली ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी.
अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा. तर लवकरच भेटूया एका नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.